नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजवर आता वेळ झालेली आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, भारत पाकिस्तान सामना दुबईत झाला. भारतानं पाकिस्तानला हरवलं. व्हायचं होतं ते राजकारण देशभर झालं. सामन्यानंतर आता लक्षात काय राहिलंय तर सामन्याआधीचं झालेलं राजकारण आणि सामन्यानंतर कर्णधार सूर्यकुमार यादवनं टाळलेलं हस्तांदोलन. पण याच्या पलीकडे भारत पाकिस्तान सामन्याला इतका टोकाचा विरोध होताना आपण सगळ्यांनी यावेळी पाहिला. मॅच होण्याआधीच रस्त्या रस्त्यावर टीव्ही फुटताना आपण पाहिले. दहशतवादी हल्ल्यामध्ये कुटुंबियांना, आप्तेष्टांना गमावलेल्यांना हात जोडून मॅचवर बहिष्कार टाका असं म्हणताना आपण बघितलं. आता सुद्धा ही मॅच फिक्स असल्याचे राजकीय आरोप होताना आपण बघतोय. पाकिस्तानला फायदा झाल्याचा एक सूर उमटताना दिसतोय. सत्ताधारी म्हणतायत याकडे खेळ भावना म्हणून आपण बघूयात. इथे प्रश्न पडतोय की नेमकं चुकलंय कोण? मॅच खेळवणारे की मॅचचं राजकारण करणारे? राजकारण करण्यासाठी भारत पाक मॅचचा बहाणा शोधला गेला का? याच विषयावरती आजच्या धुरळामधनं आपण चर्चा करूयात.
पाकिस्तानबरोबर खेळणं हाच अपराध आणि देशद्रोह आहे.
आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत धुरळामध्ये मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत भाजपचे माध्यम प्रमुख आणि प्रवक्ते नवनाथ बन, आपल्यासोबत आहेत ठाकरेंच्या शिवसेनेकडनं भूमिका मांडण्यासाठी अखिल चित्रे आणि आपल्यासोबत आहेत राहुल रणाळकर सर, दैनिक पुढारीचे नाशिकचे निवासी संपादक. सगळ्या मान्यवरांचं स्वागत आहे. चर्चेची सुरुवात करत असताना अर्थातच मी जातोय नवनाथ बन आपल्याकडे. मला आपल्यापासून सुरुवात करायची आहे, कारण दोन गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्यानं मांडल्या जात आहेत. आता सामना झालेला आहे, भारतानं तो सामना जिंकलेला आहे. एक राष्ट्रभावना आणि खेळ भावना दोन्हीमध्ये कुठेतरी गल्लत झाली आणि त्यातनं हे सगळं राजकारण सुरू झालं असं आता आपल्याला वाटतंय का?
निश्चितपणे हा सामना भारत आणि पाकिस्तान या फक्त दोन देशांमध्ये नव्हता. आपल्याला माहिती आहे की एशिया कप हा मल्टीनॅशनल गेम आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे देश सहभागी होते. याच्यामध्ये फक्त भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशाचा सामना नव्हता. त्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय नियमानुसार या सामन्यामध्ये खेळावंच लागलं असतं. जर का आपण खेळलो नसतं तर पाकिस्तानला बाय मिळाला असता, पाकिस्तानची गुणतालिका वाढली असती आणि मग एकूणच आशिया कपमध्ये आपल्याला आशिया कप पासून आपल्याला बाहेर राहावं लागलं असतं. या सगळ्यामध्ये जाणीवपूर्वक राजकारण करण्याचा प्रयत्न उबाठाकडनं केला जातोय. गेल्या काही दिवसांपासून उबाठा गटाला मुद्दे कुठले शिल्लक नाहीत, त्यामुळं अशा पद्धतीचे मुद्दे उकरून काढून आम्हीच राष्ट्रभक्त आहोत अशा पद्धतीचा ढोंग माजवण्याचं काम उबाठा गटाकडनं सातत्यानं केलं जातं. काल देखील आपण बघितलं की पाकिस्तानचा पराभव झाला, भारताचा विजय झाला, त्यानंतर लोकांनी मोठ्या उत्साहामध्ये फटाके फोडले, त्याचं स्वागत केलं.
हम्म हम्म
एका बाजूला ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या जाबाज सैनिकांनी पाकिस्तानला धूळ चारली, एवढंच नाही तर सगळं दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्याचं काम आपल्या जाबाज सैनिकांनी केलं आणि आपल्या धुरंधर क्रिकेटपटूंनी कालच्या सामन्यामध्ये पाकिस्तानला अक्षरशः धूळ चारली.
हम्म
पाकिस्तानची दानादान उडवण्याचं काम आपल्या पराक्रमी क्रिकेटपटूंनी देखील केलं. त्यामुळे मी दोघांचंही अभिनंदन करतो की अशा पद्धतीनं पाकिस्तानला धूळ चारण्यासाठी आणि भारत हा या सगळ्या क्षेत्रामध्ये बाप आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. परंतु संजय राऊत असतील, उबाठा गट असतील, त्यांना राजकारणासाठी इतर कुठलेही मुद्दे शिल्लक नाहीत.
हम्म हम्म
जनतेनं त्यांना त्यांच्या आवडीचं घरी बसण्याचं काम दिलेलं आहे.
हम्म
त्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं, मग खेळामध्ये राजकारण आणलं, हे सगळे प्रकार करण्याचा कार्यक्रम होतोय आणि सातत्यानं पाकिस्तान प्रेमी भूमिका हे करण्याचं.
हम्म संजय राऊतांनी खेळामध्ये राजकारण आणलं असं आपण म्हणताय. हम्म हम्म संजय राऊतांनी खेळामध्ये राजकारण आणलं असं आपण म्हणताय. मला अखिल चित्रेंना यावरती विचारायचं आहे, पण आज संजय राऊत काय म्हणाले, कुठल्या भाषेत म्हणाले हे आपण प्रेक्षकांना ऐकवूयात आणि त्यानंतर अखिल चित्रे यांच्याकडे येऊयात.
पाकिस्तानबरोबर खेळणं हाच अपराध आणि देशद्रोह आहे. धूळ चारणं, जिंकणं, जिंकल्यावरती पापक्षालन होणं. का काल पाकिस्तानबरोबर खेळून काय जो आपला काय भारतीय संघ जिंकला असं म्हणता, आम्ही तर काय पाहिलं नाही अजून. त्याच्यामुळे काय पंचवीस सव्वीस आमच्या महिलांचं उजाडलेलं कुंकू परत आलं का? काय काय भरपाई काय झाली? मुळात मुद्दा पाकिस्तानबरोबर न खेळण्याचा आहे, पाकिस्तानबरोबर हरण्या जिंकण्याचा नाही या क्रिकेटच्या मैदानावर. कालच्या मॅचनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला किमान एक हजार कोटी मिळाले. तुम्ही पाकिस्तानला जागतिक बँकेकडून कर्ज मिळू नये, I am एफकडून कर्ज मिळू नये, एशिया डेव्हलपमेंट बँकेकडून कर्ज मिळू नये म्हणून आपण प्रयत्न करत होतो का? तर हा जो पैसा आहे हा पैसा पाकिस्तानला जर मिळाला कर्ज रूपाने तर ते दहशतवादामध्ये गुंतवणूक करतील भारताविरुद्ध. ही कोणाची भूमिका होती? ही भारताची भूमिका आहे, ही मोदींची भूमिका आहे. आणि त्यात भार पाकिस्तान क्रिकेट बोर्डला काल एक हजार कोटी रुपये तुम्ही दिलेत, मिळवून दिलेत, मग हे पैसे कुठे जाणार आहेत?
काल मॅच जिंकल्यानंतर सुद्धा आपल्या कॅप्टन सूर्या यांनी हा विजय त्या ठिकाणी देशाच्या पहलगामच्या हल्ल्यानंतर केलेल्या सैनिकांच्या एका अर्थाने कर्तृत्वाला अर्पण केलेला आहे. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने खेळू नये अशी बाजू मांडणं ही उद्धव ठाकरे यांची अतार्किक आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर जिथे जिथे पाक नाव येईल त्याला त्यांचा विरोध असेल तर उद्यापासून उद्धव ठाकरे आले पाक पण खायचं बंद करतील.
बरं, आता आशिष शेलार यांनी शेवट शेवटचं जे वाक्य वापरलं, उद्धव ठाकरे यांनीच कधी काही अशी टीका केलेली होती पाक या शब्दावरनं, त्याच्यातनं कोटी करून आशिष शेलार यांनी हे उत्तर दिलेलं आहे. म्हणजे इथे प्रश्न असा पडतोय की आपल्या शिवसेनेनं जी भूमिका घेतली, ठाकरेंच्या शिवसेनेनं जी भूमिका मांडली, ती भूमिका केवळ विरोधासाठी विरोध, एक आपलं राजकारण करायचं म्हणून असलेला विरोध अशी होती का? अशा नजरेतनं सगळ्यांनी आपल्याकडे बघितलेलं आहे जेव्हापासून आपण सातत्यानं भारत पाक सामन्याला विरोध करताय. अखिल चित्रे.
दोन हजार एकोणीसला ते व्हिडिओ सगळीकडे अवेलेबल आहे, तो इंटरव्ह्यू पण अवेलेबल आहे.
हम्म हम्म
अमित शहा साहेबांनी असं सांगितलं होतं की इंडिया पाकिस्तानची मॅच ही झालीच नाही पाहिजे आणि खरं तर ही मॅच आयसीसी थांबवू शकते.
हम्म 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 हम्म
तेव्हा तर त्यांचा मुलगा आयसीसीचा अध्यक्ष नव्हता म्हणून ते बडे बाता मारत होते तेव्हा, आणि ते सगळीकडे अवेलेबल आहे, युट्यूबवर आहे, सगळीकडे आहे ते.
हम्म हम्म
बरं पाहिजे तर मी पाठवतो तुम्हाला, ऑन एअर दाखवा.
हम्म
आता काय घडलं, होम मिनिस्टर देशाचे ते फोन करू शकले नाही का आयसीसीच्या चेअरमॅनला की हे मॅच झाली नाही पाहिजे म्हणून.
हम्म हम्म
हा, आणि एशिया कप मधनं बॅकआउट व्हायचं हे नाईन्टीन एटी सिक्स मध्ये पण इंडियाने केलेलं आहे, जेव्हा श्रीलंका बरोबर पॉलिटिकल टेन्शन होते तेव्हा.
हम्म हम्म
नाईन्टी थ्री मध्ये तर इंडिया आणि पाकिस्तान दोघे बोलले आम्ही एक एकमेकांबरोबर खेळणार नाही आणि एशिया कप झालं नाही.
हम्म हम्म
आणि आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे आहे की या एशिया कप मधनं आपण काय साध्य केलं.
हम्म
आपण असं म्हणता सूर्यकुमार, आपण खरं तर क्रिकेटर्सना ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह नाही केलं पाहिजे, कारण क्रिकेटर्सवर दबाव होता, आयसीसीचा असेल, राष्ट्राच्या आपल्या सगळ्या नीतिनियमांचा असेल.
हो हम्म सगळ्या सगळ्याच गोष्टींचा.
जर सरकारनेच निर्णय घेतला मॅच खेळायचं, हा सरकारनेच नियम निर्णय घेतला असेल मॅच खेळायचा, तर त्याच्यात बिचारे क्रिकेटर काय खेळणार, म्हणून आपण त्यांना त्याच्यात मध्ये मी आणत नाही.
हम्म हम्म हम्म
पण हे असं झालं कालचे की हस्त आंदोलन केलं नाही आम्ही, त्यांच्याबरोबर कोणत्याही हे केलं नाही.
हम्म
आणि त्यांनी काय सांगितलं सूर्यकुमार यादवनी, जर आपण लक्ष देऊन ऐकलं तर, की अर्ध्या तास आधी एक हाय ऑफिशियल्स गव्हर्नमेंट जे यांच्याबरोबर चर्चा झाली. हे तसंच झालं की मोदीजी गेले एका फोरमला, पण तिथे चायना होती बरोबर, मी पाकिस्तानकडे पाहिलं नाही, पण पाकिस्तानचा पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष माझ्या बाजूला होता.
ओके. हम्म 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 हम्म
तशाच प्रकारे आम्ही क्रिकेट खेळलो पण हस्त आंदोलन केलं नाही. आम्ही आमच्या एखाद्या शत्रूच्या लग्नात गेलो पण आम्ही तिथे जेवलो नाही.
हम्म
इतकं हास्यास्पद आहे.
हम्म
आपण नक्की काय करतोय हे ना भान आहे का?
बरं. हम्म
अनुराग ठाकूर अनुराग ठाकूरनी त्यांचे पण व्हिडिओ अवेलेबल आहेत, दोन हजार एकोणीसला दोन हजार वीसला काय सांगितलं तेव्हा त्यांना माहिती नव्हतं का?
हम्म हम्म
हे तत्वज्ञान आता पाजळतायत ना की मल्टीलॅटरल मॅचेस खेळावे लागतात, हे त्यांना दोन हजार एकोणीसला दोन हजार वीसला माहित नव्हतं का?
हम्म हा
त्यांचे पाच सहा व्हिडिओ आहे, सगळे पाठवतो मी तुम्हाला.
तुमच्या भूमिकेतल्या सिलेक्टिव्हनेसला तुमचा आक्षेप आहे अखिल, मला लक्षात आलं.
काय म्हणाले ते त्याच्यात, किंवा आता दाखवतो पाहिजे तर. त्यांनी काय सांगितलं की कोणत्या येस दूर टप्पीपणा आहे भारतीय जनता पार्टीचा.
अखिल, मला लक्षात आलं, भूमिकेतल्या सिलेक्टिव्हनेसला तुम तुमचा आक्षेप आहे. हा, नव नवनाथ बन यांना विचारूया, ते उत्तर देतील, पण मी आधी राहुल सरांकडे जातो. राहुल सर, आपली पहिली कमेंट या सगळ्या वादावरती आणि मग मला नवनाथ बन यांच्याकडे जायचंय.
नाही, फक्त मला याच्यामध्ये अशीच एक गोष्ट सांगायची आहे की आपण हे बघा, आता यांना विरोधकांना मुद्दा मिळालाय, ते आरोप करतायत ही मॅच व्हायला नाही पाहिजे होती, भाजप म्हणते ही मॅच व्हायला पाहिजे होती.
हम्म हो
मी त्याच्यात जाणार नाही, कारण जेव्हा आपण खेळाकडे बघतो तर आपण खेळाकडे खेळ म्हणून बघितलं पाहिजे.
हम्म हो
हे खेळाच्या बाहेरचं राजकारण आहे.
हम्म
जसं त्यांनी एक वाक्य आता वापरलं की मी ते खेळाडूंवर बोलणार नाही, पण मला नेमकं फक्त खेळाडूंवरच बोलायचं आहे.
हम्म
कारण जर दोन देशांमधली मॅच होतीये, कारण आता हे फक्त क्रिकेटमध्ये नाहीये, ऑलिम्पिकमध्ये पण समोरासमोर येतील, हॉकीचे संघ समोरासमोर येतील, रेसलर समोरासमोर येऊ शकतात, बॅडमिंटनपटू समोरासमोर येतील.
हम्म
त्याच्यामुळे खेळ हा तुम्हाला देश, जाती, धर्म, पंथाच्या पलीकडे नेणार आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे तुम्ही खेळ म्हणून पण पाहिलं पाहिजे.
हम्म
आणि सामान्य लोकांना आपल्याला सुरुवातीला असं वाटत होतं की त्या ठिकाणी गर्दी, लोकांची गर्दी नाहीये किंवा तिकीट विकले जात नाहीयेत, परंतु जर काल मॅच तुम्ही बघितली तर मॅच सगळी फुल होती, सगळं स्टेडियम पूर्ण हाऊसफुल झालेलं होतं.
हो हम्म
त्याच्यामुळे लोकांना मॅचेस हव्या आहेत, लोकांच्या किंवा जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांना मॅचेस हव्या आहेत. आणि जगभर सर्वाधिक टी आर पी असलेली किंवा सर्वाधिक जी मॅच बघितली जाते ती इंडिया पाकिस्तानचीच मॅच बघितली जाते. त्याच्यामुळे क्रीडाप्रेमी म्हणून पण या गोष्टीकडे बघायला पाहिजे. माझ्या मते सामान्य लोकांना ह्या सगळ्या वादामध्ये इंटरेस्ट नाही असं मला वाटतं.
अगदी अगदी. पण या निमित्तानं जे राजकारण झालेलं आहे त्याच्याविषयी आपल्याला तर बोलावंच लागेल. नवनाथ बन, अखिल चित्रे यांनी मगाशी जो मुद्दा मांडला, दोन हजार एकोणीस साली अमित शहांची भूमिका वेगळी होती असं ते म्हणतात आणि आता जय शहा यांच्याकडे सगळ्या कार्यभार असतानाची भूमिका वेगळी, त्यावेळेचे अमित शहा वेगळे आहेत असं म्हणतात.
खरं तर मी राहुलजींच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे. सामान्य माणसांना या वादाशी काहीही घेणं देणं नाही.
हम्म हम्म
कालचा सामना सर्वसामान्य माणसांनी एन्जॉय केला, बघितला. ज्या पद्धतीनं भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानला धूळ चारली, त्याच पद्धतीनं आपल्या जाबाज क्रिकेटपटूने देखील पाकिस्तानची पाकिस्तानला धूळ चारलेली आहे.
हम्म
त्यामुळे ते सगळं लोकांनी एन्जॉय केलं, बघितलेलं आहे. शिवसेनेचं की उबाठा गटाचं काय झालंय की यांच्याकडे गेल्या काही दिवसापासून कुठलेही मुद्दे शिल्लक राहिलेले नाहीत.
पण नाही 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 नवनाथ बन, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो, थोडंसं थांबवतो. ज्यांनी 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 आपल्या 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 पती गमावले ते जगदाळे सामान्य आहेत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या गुरुप्रसाद दादा, ऐकून घ्याल का? ऐका ना, ऐकून माझं झालं, ऐका ना, ऐका ना गुरुप्रसादजी, माझं झाल्यानंतर माझं झाल्यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे असतील, मला मला बोलणं झाल्यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे ते विचारा, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी देतो.
ज्यांनी आपलं नाही ज्यांनी आपला पती गमावला त्या द्विवेदी त्या द्विवेदी सामान्य आहेत. त्यांनी हात जोडून सांगितलं की सामना बॉयकॉट करा. हम्म पूर्ण करा, आपण पूर्ण करा, आपण पूर्ण करा, आपण पूर्ण करा नवनाथ, आपण पूर्ण करा.
माझं मला पूर्ण माझं पूर्ण करू द्या.
हो
शिवसेना उबाठा गटाकडे कुठलेही मुद्दे शिल्लक राहिलेले नाहीत.
हम्म
महाराष्ट्रातल्या जनतेनं यांना आवडीचं घरी बसण्याचं काम दिलंय, यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही आणि आता कुठला तरी मुद्दा उकरून काढायला पाहिजे म्हणून अशा पद्धतीनं क्रिकेटचा मुद्दा उपस्थित करतायत.
हम्म
एक हजार कोटीचं काय गॅम्बलिंग झालं अशा पद्धतीचा आरोप करतायत.
हम्म हम्म
संजय राऊत यांनी किती सट्टा लावला होता?
हम्म
संजय राऊत यांचा चेहरा पडलेला होता कारण पाकिस्तान पराभव झाल्यामुळे यांना नाकाला मिरच्या झोंबल्यात.
हम्म
संजय राऊत यांच्यावर माझा आरोप आहे की त्यांनी पाकिस्तान विजयी होण्यासाठी सट्टा लावला होता आणि त्यांचा पराभव झाल्यामुळे पराभवाच्या मानसिकतेतनं अशा पद्धतीचे आरोप संजय राऊत करतायत.
हम्म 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 हम्म.
यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही. राष्ट्रवाद काय असतो हे यांना माहीत नाही.
हम्म.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार सोडून काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं पाप यांनी केलंय.
हम्म.
त्यामुळे यांना राष्ट्रवादावर बोलण्याचा अधिकार नाही, यांना देशप्रेमावर बोलण्याचा अधिकार नाही. हे अशा पद्धतीनं पाकिस्तानची प्रवक्तगिरी करण्याचं काम, पाकिस्तानची दलाली करण्याचं काम उबाठा गटाच्या माध्यमातून आणि संजय राऊत करतायत.
हम्म. हम्म. बर नवनाथ, पण ही टीका झाली. आपण जी आपण जी आपण जी मांडणी करताय ती टीका झाली, ती ठाकरेंच्या शिवसेनेवरची टीका म्हणून आपण याच्याकडे बघूयात.
आता विचारा तुम्हाला जे विचारायचं.
पण हे आपल्या प्रश्नाचं उत्तर नाही. आपला प्रश्न इतका होता की अखिल चित्रे विचारतायत, दोन हजार एकोणीस साली अमित शहा यांनी भारत पाक सामन्याबद्दल गेलेली घेतलेली भूमिका एक वेगळी होती आणि आता जय शहा यांच्याकडे कार्यभार असतानाची त्यांची भूमिका वेगळी आहे. हा बदल कशामुळे?
हा बदल नाहीये. भारत आणि पाकिस्तान या दोन राष्ट्रामध्ये सामने होत आहेत का? भारताचे क्रिकेटपटू पाकिस्तानच्या भूमीवर जाऊन स्वतंत्र सामना भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होतोय का?
हम्म.
किंवा पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंना आपण बिर्याणी खायला इथं बोलवलेले आहे का?
हम्म. हम्म.
जे बिर्याणी खायला बोलवतात त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, कशासाठी बिर्याणी खायला बोलवलं होतं?
हम्म. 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 हम्म.
अशा पद्धतीची भाषा संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे गटाला करण्याचा अधिकार नाही.
हम्म.
भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये सामने होणार नाहीत आणि ते आम्ही सहन देखील करणार नाही. आता ही आंतरराष्ट्रीय सामना आहे, याच्यामध्ये जर का गुरुप्रसाद तुम्हाला माहिती आहे, जर का आपण खेळलो नाही तर पाकिस्तानला बाय मिळणार आहे का नाही?
हम्म.
पाकिस्तान विजयी होणार का नाही?
अगदी खरंय.
काल आपल्या क्रिकेटपटूंनी पाकिस्तानला धूळ चारली ना, पाकिस्तानचा पराभव केला, पाकिस्तानची काल पळता भुई ठोडी झालेली आहे. हे आपण बघितलं पाहिजे. आणि एशिया कप आपण जिंकणार आहोत आणि आपण अशा पद्धतीची जिंकण्याची संधी असताना ती मॅचच सोडून द्यायची, बाय द्यायची, ही परंपरा नाही.
हम्म.
आपल्या खेळाडूंवर विश्वास ठेवा, आपल्या परंपरेवर विश्वास ठेवा, आपल्या राष्ट्रवादावर विश्वास ठेवा. कारण काय, पळून जायची सवय उबाठा गटाला लागलेली आहे आणि त्या सवयीमुळे ते म्हणतात की आपण देखील ड्रॉ केलं पाहिजे होतं, आपण देखील सोडून द्यायला पाहिजे होतं.
हम्म.
खरं तर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशामध्ये एकमेकांच्या द्विपक्षीय अशा मॅच होत नाहीत.
हम्म.
आपण आजही पाकिस्तानला आपल्या शत्रू याच्यामध्येच मानतोय, परंतु इंटरनॅशनल क्रिकेटचे काही नियम असतात, ऑलिम्पिकचे काही नियम असतात, त्या नियमानुसार आपल्याला खेळावा लागतो आणि त्या नियमानुसार हा सामना झालाय.
अखिल.
झालं यांचं बोलून, तर आता मी बोलतो.
हम्म.
काय आहे ना, डुबते हुए को तिनके का सहारा, म्हणून राहुलजींनी एखादं काय वक्तव्य केलं तर हे लगेच बोलायला लागले, बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
पण आता मी तुम्हाला फॅक्ट सांगतो, with due respect to Rahulji.
हम्म. हम्म.
Cricket buzz असेल किंवा sports dot com, N D T V sports dot com असेल किंवा इतर ईएसपीएन किंवा इतर सगळे स्पोर्ट्स जे काय समीक्षक असतील, त्यांनी कालचा डेटा दिलेला आहे.
हम्म.
दुबई स्टेडियम सिक्स्टी फाय पर्सेंटच भरला होता.
नाहीतर इतर वेळी इंडिया पाकिस्तानचा मॅच आहे ना, ओव्हरफ्लो असतं, तिकीट ब्लॅक होत होत असतात.
हम्म
यांचे तिकिटिंग प्रमुख आहेत ना ते आशिष शेलार जी आहेत या कमिटीवर होते, जरा नवनाथ बंनी थोडी माहिती घ्यावी.
हम्म
आणि ह्यांनी मूळ मुद्द्याला, मूळ प्रश्नाला उत्तरच दिलं नाही. दोन हजार एकोणीसला जे अमित शहानी सांगितलंय, दोन हजार एकोणीस वीसला जे काय अनुराग ठाकूरनी सांगितलंय ते मल्टीलॅटरल मॅचेस बद्दलच सांगितलेलं आहे. हे दरवेळी बायलॅटरल बायलॅटरल सांगून ह्यातनं बाहेर पडू शकत नाही. मग तेव्हा त्यांना माहित नव्हतं का की देशाची क्रिकेटिंग परंपरा काय आहे, त्यांना माहित नव्हतं का? आणि क्रिकेटनी सगळे विषय सुटणार आहेत का? मग रशिया आणि युक्रेनला पण सांगा क्रिकेट मॅच खेळायला.
हम्म हम्म
जिथे जिथे काय परिस्थिती खराब आहे तिथे तिथे बॉर्डरवर क्रिकेट मॅच खेळा ना. आणि ह्यांनी ऑलिम्पिक्स चार्टर वाचलाय का? आत्ता पण त्यांनी बोलता बोलता ऑलिम्पिक्स बद्दल सांगितलं, तर ऑलिम्पिक्स मध्ये असे किती देश आहेत जे ऑलिम्पिक्स मध्ये पार्टिसिपेट करतात?
क्रिकेटनी प्रश्न सुटणार नाहीत, पण क्रिकेटचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा करण्याचं काम उबाठाने केलं. एका बाजूला अखिलेश चित्रेंचं मी अभिनंदन करतो की ते म्हणतायत की क्रिकेटनी प्रश्न सुटणार आहेत का, पण
पण ते पण ते पण ते पण ते ऑलिम्पिक्स, मी तुमच्यामध्ये बोललो नाही,
अखिल, नवनाथ
यांची टीका मात्र क्रिकेटवरच
तुम्ही मध्ये बोलू
बन तुम्हाला
होते.
नका.
विचारतात, क्रिकेटला इतकं जर महत्व नाहीये प्रश्न सोडवण्या इतपत, तर तुम्ही क्रिकेट,
नवनाथ बन, तुम्ही मधी मधी बोलू नका, मी तुमच्यामध्ये बोललो नाही, तुम्ही शिस्त पाळा,
नवनाथ त्यांचं पूर्ण होऊ दे, पूर्ण होऊ दे.
ठीक आहे. आणि जे काय बिर्याणी बिर्याणीचं बोलताय ना, तर तर नवनाथ बन नवनाथ म्हणजे बिर्याणी बिर्याणी बोलतायत ना, ते बिर्याणी खायला कोण पाकिस्तानला गेलेलं एरोप्लेननी उतरून तिथे, हे पूर्ण जगाने पाहिलेलं आहे.
बोला बोला अखिलेशजी, बोला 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 पूर्ण करा.
न बोलवता बिन बुलाय मेहमान म्हणून बिर्याणी खायला गेलेले. आणि हे नवनाथ बन यांचं जेवढं वय नाही ना त्याच्याबद्दल त्यांनी जास्ती बोलू नये, त्यांना जो इतिहास माहित नसेल ते बाळासाहेब ठाकरेंवर आरोप करतायत का?
बा
हे बाळासाहेबांचे बाळासाहेबांचे विचार म्हणतात, यांचे भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत ना हे पण नवनाथ बनला ऑफ कॅमेरा शिव्या घालतायत. ज्या प्रकारे ते बाळासाहेबांवर आरोप करायला निघालेले आहेत, ते जावेद मियाँदाद जर आले होते ना तर ते बाळासाहेबांना भेटायला आले होते आणि तिथे बिर्याणी खायला घातली असा नवनाथ बनचा आरोप आहे का? तर तेव्हा हे काय तिकडे किचन मध्ये काय झाडू पोचा करायचं काम करायचे का बघायला की मेन्यू काय बनवलाय तो?
मी फक्त बिर्याणीचा उल्लेख केला तर एवढा झोंबला तुम्हाला.
बरं, त्यांनी जावेद मियादादचंही जावेद मियादादचंही नाव नव्हतं घेतलं, बाळासाहेबांचंही नाव.
नाही नाही, तुम्ही बाळासाहेबांवर आरोप केलाय का? तुम्ही बाळासाहेबांवर आरोप केलाय का? तुमच्यात हिंमत असेल ना तर तेवढं सांगा.
अखिल
म्हणजे तुमची भारतीय जनता
अखिल आपण मुद्द्यावर येऊयात. अखिल
केलेला नाही
पार्टी पण काय तुमच्याबद्दल वक्तव्य करते हे
अखिल अखिल अखिल
अखिलेशजी,
जरा पाहून घ्या.
आपण मुद्द्यावर येऊयात.
अखिलेशजी, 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 वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार तुम्ही सोडून टाकले.
अखिल,
वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्या हिंदुत्वाच्या विचारासाठी लढत होते ते सगळं तुम्ही सोडून टाकला.
नाही नाही नाही, बिर्याणीचा उल्लेख तुम्ही कोणाबद्दल केला?
ज्या काँग्रेसचं दुकान बंद करेल असं म्हटलं होतं ते सगळं सोडून टाकलं.
तुम्ही कोणाबद्दल केला ते बोला, ते बोला. वारंवार फालतूची बडबड बनबन
बरं मग चला, नवनाथ पण आपण
अहो तुमचं
बनबन तुमची बंद करू नका.
स्पष्ट करून टाका,
माझा
तुम्ही
जाऊ दे, आपण कोड्यात नको
पाकिस्तान
जावेद आणि बिर्याणी असा
जाऊयात,
माझा लादेन.
उल्लेख
आता
आपण कोड्यात
केला,
ऐकून घ्या,
नको जाऊयात. अखिल अखिल
जावेद आणि बिर्याणी असं तुम्ही केला त्याच्याबद्दल तुम्ही उल्लेख करा.
आता ऐकून घ्या, आता ऐकून घ्या अखिलेशजी, आता माझा ऐकून घ्या.
जावेद आणि बिर्याणी बोलला त्याच्याबद्दल उल्लेख करा, नाहीतर नाक घासून माफी मागा.
माझा पाकिस्तान माझा लादेन, माझा पाकिस्तान माझा लादेन अशा पद्धतीचं अभियान तुम्ही राबवलं पाहिजे, कारण तुम्हाला पाकिस्तानचा पुळका आहे. तुम्ही जोगेश्वरीमध्ये तुमच्या प्रचारामध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले होते, तुम्हाला
अहो पाकिस्तानचा पुळका तुम्हाला आहे.
आहे.
त्यावेळेला लाज वाटली नाही? तुम्ही जेव्हा लोकसभेला तुमच्या जागा जास्त आल्या तेव्हा हिरवे झेंडे, पाकिस्तानचे झेंडे फडकवण्याचं काम हे पाप तुमच्या सरकारने, तुमच्या मंत्र्यांनी केलं होतं, तुमच्या लोकांनी केलं होतं.
पाकिस्तानच्या कशा प्रकारे पुळका तुम्हाला आहे ना, आणि कशा प्रकारे तुम्ही जय शहाला मॉनिटरी प्रॉफिट करून द्यायला तुम्ही ज्या प्रकारे तुम्ही वागलेला आहे ना, हे पूर्ण देशाने पाहिलेलं आहे. निर्लज्ज सदा सुखी अशा प्रकारचं तुम्हाला टायटल दिलं पाहिजे.
पाकिस्तानचं प्रेम, पाकिस्तानचा उदो उदो करण्याचं काम, पाकिस्तानचे झेंडे फडकवण्याचं पाप तुमच्या उमेदवारांनी केलं होतं, हे लोक विसरलेले नाहीत.
बरं, मी
हो बरोबर आहे. ते अनुराग ठाकूर
जेव्हा जम्मू
दोघांकडे येतो, मला राहुल
आणि जय शाह
काश्मीरमध्ये तुमच्या
सरांची एक कॉमेंट घेऊ दे,
ज्या प्रकारे
रॅली निघाली
मी येतो तुमच्याकडे.
मिरवणूक करताना स्टेडियम मधल्या व्हिडिओ आहेत
तेव्हा पाकिस्तानचे हिरवे झेंडे
आम्ही आम्हालाही तुमची मॅच
ना टायगर थ्री बरोबर,
फडकवणारे तुम्ही,
बघायची आहे, येतो.
ते जरा पहा.
एक एक मिनिट द्या मला, एक मिनिट द्या, तीस सेकंद.
आणि तुम्ही काय राष्ट्रवादाची भाषा टाकणार?
राहुल सर, राहुल सर,
बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना तिलांजली देण्याचं काम
होय.
आपल्या सगळ्या प्रेक्षकांना हा प्रश्न पडला असेल, हा सगळा सामना, यांचाही सामना बघताना काल आपण मॅच बघितलेली, आज यांचा सामना बघतोय, आम्हाला प्रश्न पडलाय की राजकारणातनं खेळ वेगळं करणं कधी आपल्याला शक्य होणार आहे का?
हे पाप तुम्ही केलेलं आहे. आणि बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून तुम्ही सोनिया गांधींच्या समोर जातायत, हे लोक बघतायत.
नाही शक्य होणार, कारण आपण जर बघितलं ना तर मुळात आपला देश एक भावनिक देश आहे, भावनेवर चालणारा आपला देश आहे आणि क्रिकेट हा देखील भावनिक मुद्दा आहे.
हम्म हम्म अगदी.
आपण क्रिकेटकडे क्रिकेट म्हणून बघू शकत नाही. हा जसं मी म्हटलं की देश भावनिक मुद्दा आहे, क्रिकेट देखील भावनिक मुद्दा आहे. आणि जसं ऑस्ट्रेलियन टीम आहे, म्हणजे ऑस्ट्रेलियन टीम ही प्युअरली क्रिकेट खेळते, ती त्याच्यामध्ये इमोशन्स आणत नाही.
हम्म
तर तसं मात्र आपल्याकडे तसं नाहीये आणि मला वाटत नाही ते कधी होऊ शकेल. म्हणजे शिवसेनेने, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने उपस्थित केलेले मुद्दे असू देत, कारण त्यांनी बघा त्यांनी त्या मुद्द्याला बरोबर हात घातलेला आहे की ज्या मुद्द्यांच्या आधारे त्यांना भाजपला कोंडीत पकडता येईल आणि भाजप देखील त्यांच्या पद्धतीने खुलासा करण्याचा प्रयत्न करते.
हम्म हम्म
पण याच्यामध्ये क्रिकेट हा मुद्दा जो तुम्ही म्हटलात की क्रिकेट हा राजकारण आणि क्रिकेट आणि भावना हे काय एकत्र किंवा एकत्रच राहतील, वेगळं होणं खूप कठीण आहे.
हम्म बर. अखिल, आपल्यावरती सातत्यानं ही टीका होते की ज्या पद्धतीनं आपण हा मुद्दा लावून धरला, ठाकरेंच्या शिवसेना एकूणच राज्यव्यापी आंदोलन उभं करणं असेल आणि विरोध करणं असेल, या सगळ्या माध्यमातून आपल्याला राजकारण करायचं होतं केवळ आणि आपण ते केलं.
आता जे शहीद झाले पहलगामला, त्यांच्या कुटुंबियांच्या व्यक्तींनी ज्या प्रकारे वक्तव्य केलंय आपल्या माध्यमातून, सगळ्या इतर चॅनलच्या माध्यमातून हे जगापुढे आलेलं आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आलंय.
हम्म हम्म हो हो मी बोललो आता त्याविषयी.
ते पण शिवसैनिक आहेत का? ते पण शिवसेनेची भूमिका मांडतायत का?
हम्म
हा, ते काय शिवसेनेची भूमिका मांडतायत का?
हम्म
एखादा आयसीसीचा प्रेसिडेंट हा कोणतरी इंग्लंडचा, कोणतरी मिस्टर चार्ल्स किंवा केटलबर्ग असला असता ना, तर आम्ही समजू शकतो की त्यांना भारतीयांचे सेंटिमेंट समजू शकत नाही.
हम्म
परंतु दुर्दैव असं आहे की आयसीसीचा जो चेअरमॅन आहे तो कोणाचा मुलगा आहे ते सोडून द्या, पण तो एक भारतीय आहे. तो भारतीय असून त्याला भारतीयांचे सेंटिमेंट्स कळत नाही.
हम्म
त्यांनी आयसीसीनी चेअरमॅन म्हणून, भारतीय चेअरमॅन म्हणून त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होते, कठोर निर्णय. ह्याच्या आधी भारतीय जनता पार्टीच्याच प्रमुख नेत्यांचे, स्वतः अमित शहांचे असे वक्तव्य आहे की आयसीसी याच्यावर निर्णय घेऊ शकते. तर स्वतःच्या मुलाला किंवा होम मिनिस्टर म्हणून एक आयसीसीच्या चेअरमॅनला का फोन केला नाही डायरेक्ट?
सांगायचं ना ही मॅच नाही होऊ शकत. आणि एवढी काय म्हणजे हाऊस आहे. आणि मी तुम्हाला एक यातला अंडरलाईन एक एक सांगतो की एशिया कप मधनं पाकिस्ताननी जो काय रेव्हेन्यू कमवलेला आहे, हा तो रेव्हेन्यू पाकिस्ताननी जो कमवलेला आहे तो उद्या बुलेट बनून आर्म्स अँड अम्युनेशन बनून ते आपल्यावरच येणार आहे.
हम्म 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 बरं बरं हा हा आपला आरोप मी हम्म हम्म बरं नवनाथ बन आपली शेवटची कॉमेंट आणि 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 आपण ही चर्चा थांबवतो.
ह्याचं काय म्हणजे ह्याचं काय ह्याचं लॉजिक काय काय लॉजिक तरी पाहिजे ना. कारण one hundred and eighty five crore to two hundred and crore कालच्या मॅचनी कमवलेलं आहे पाकिस्ताननी.
हम्म बरं बरं नवनाथ बन शेवटची कॉमेंट तीस सेकंद आहेत माझ्याकडे.
या आधीचे अमित भाईंचे वक्तव्य असतील किंवा अनुरागजी ठाकूर यांचे वक्तव्य असतील, ते बायलॅटरल मॅच बद्दल होते आणि आजही भारतीय जनता पार्टी किंवा केंद्र सरकारची भूमिका तीच आहे की कुठेही बायलॅटरल लॅटरल भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सामना होणार नाही.
हम्म
राहिला प्रश्न रेव्हेन्यू कोणाला मिळाला, अहो भारत भारताला देखील सर्वात जास्त रेव्हेन्यू मिळाला, त्याचा फायदा भारताला देखील होणार नाही ना. आज एशिया कप जेव्हा आपण डंके की चोट पर जिंकू तेव्हा भारताची मान उंचावणार आहे. काल पाकिस्तानला आपण धूळ चारली, पाकिस्तानला आपण सैनिकांनी पण पराभव केला आणि आपल्या क्रिकेटपटूंनी देखील पराभव केला. आपल्या देशाचं मॉरल अप होतं.
हम्म
राष्ट्रवाद वगैरे यांना कळणार नाही, कारण यांना राष्ट्रवादाची भाषा समजत नाही.
बर हम्म बरं, लादेनला आपलं कोणीच म्हटलं नाहीये.
यांना लादेन आपला वाटतो, यांना पाकिस्तान आपला वाटतो. पाकिस्तानची प्रवक्तेगिरी करण्याचं काम हे उबाठा गटाकडनं सातत्य येतंय आणि बुडत्याला बुडत्याला काडीचा आधार हे यांना शोभतंय, कारण ह्यांचा पक्ष बुडायला लागलेला आहे.
हम्म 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 बर बर हम्म
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये यांची काय अवस्था झाली आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील हे कसे बुडणार आहेत हे महाराष्ट्र बघणार आहे.
हम्म हम्म बरं, खेळाच्या मैदानावरनं सुरू झालेली ही चर्चा नव नवनाथ आपल्याला थोडं थांबवतं, कारण मी चर्चेच्या शेवटीकडे माझा माझा वेळ संपला, आपल्याला कल्पना आहे.
त्यामुळे अशा पद्धतीचं क्रिकेटवर राजकारण करण्याचं पाप उबाठाकडनं केला जातोय. अशा पद्धतीचं पाप लोकांना बघायला मिळेल आणि यांचा कशा पद्धतीने हाल होतील हे देखील लोक बघतील.
हा व्हिडिओ पाहून घ्या, व्हिडिओ व्हिडिओ हा व्हिडिओ पहा. मल्टीलॅटरल बद्दल बोलतायत ते, बायलॅटरल बद्दल बोलत नाहीये.
काय नको ते व्हिडिओ दाखवू नका, तुमचे पण दहा व्हिडिओ मला दाखवता येतील.
नवनाथ पंचा अभ्यास आहे ना नेहमी अपुरा असतो.
बाळासाहेब ठाकरे यांचा तो व्हिडिओ बघा. ऐका अखिलेशजी, बाळासाहेब ठाकरे यांचा व्हिडिओ माझ्याकडे आहे ज्याच्यामध्ये ते म्हणाले होते की काँग्रेस काँग्रेसचं दुकान काँग्रेसचं दुकान बंद करण्या ऐका ना, दुकान बंद करण्यापेक्षा मी माझा पक्ष बंद करेल अशा पद्धतीची बाळासाहेब ठाकरे यांचा व्हिडिओ होता.
हा नाही नाही मल्टीलॅटरल बद्दल बोलतायत, मल्टीलॅटरल बद्दल बोलतायत, कळलं ना? अहो तुम्ही काय बोलला ना त्याच्याबद्दल आता उत्तर द्या. तुमचे अमित शाह मल्टीलॅटरल बद्दल बोलला हो, मूर्खांच्या नंदनवन मध्ये फिरणारे नवनाथ बन, त्यातनं बाहेर या जरा. किती मूर्खपणाचं प्रदर्शन रोज रोज टीव्ही चॅनल समोर करून करणार तुम्ही?
त्याबद्दल तुम्ही बोला. तुम्ही सत्तेसाठी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणार, तुम्ही सत्तेसाठी काँग्रेसचं लांगुल चालन करणार आणि अशा पद्धतीचं नको ते संदर्भ जोडणार.
तुमच्या मूर्खासारखे मीम्स व्हायरल होतात रोज. भाजपला लाज वाटते तुम्हाला प्रवक्ता केल्याने. तुम्ही मूर्खासारखे रोज उदाहरण देत बसता, तुमच्याकडे काहीच उत्तर नसतं, नुसतं बडबड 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 करत असता.
भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान स्वतंत्र सामना होणार नाही हे वेळोवेळी आम्ही सिद्ध केलं होतं आणि अशा पद्धतीची वायफळ
चालू राहू द्या तुमचा कॉमेडी शो,
नाही,
बडबड करण्याचं
चालू राहू द्या,
मला मला दोघांनाही विनंती आहे, दोघांनाही विनंती आहे, आपण आपण कृपया थांबूयात, आपण कृपया थांबूयात.
काम तुम्ही करत असाल तर जनता त्याला निश्चितपणे उत्तर देईल.
चालू राहू द्या कॉमेडी
बाळासाहेब ठाकरे
चर्चेची वेळ
शो, चालू राहू द्या.
यांचे अनेक व्हिडिओ आहेत.
चर्चेची वेळ संपलेली आहे म्हणून आपण म्हणून म्हणून आपण दोघांनाही मी थांबवतोय.
एकटा स्टँडअप शो करत राहा.
प्लीज प्लीज, चर्चेची वेळ संपलेली आहे. शेवटी मला इतकंच म्हणावंसं वाटतंय, राष्ट्रभावना आणि खेळ भावना या दोन भावनांना जेव्हा राजकारण चिकटतं तेव्हा त्याचं काय होतं, तर दुबईमध्ये झालेल्या भारत पा पाकिस्तान मॅचचं जे काही झालं तसं होतं आणि त्यामुळे हे होऊ नये यासाठी काय अपेक्षित आहे, तर आपण क्रीडाप्रेमी म्हणून आणि देशप्रेमी म्हणून अधिकाधिक प्रगल्भ होण्याची आवश्यकता आहे. आता याचा जो काही अर्थ काढायचा आहे तो अर्थातच आपल्या सर्वांना काढायचा आहे. आजच्या चर्चेसाठी सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुणे मंडळींचा आभार. चर्चेच्या या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. पाहत राहा pudhari news.